जत तालुका संख येथील विठ्ठल गायकवाड यांचा मुलगा मयत रामू विठ्ठल गायकवाड, अंदाजे वय तीस ते पस्तीस, राहणार संख, याचा संशयास्पद परिस्थितीत मृतावस्थेत आढळून आला आहे. खंडनाळ रस्त्याच्या कडेला त्याचा मृतदेह सापडल्याने संख आणि परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच उमदी पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या कोणतेही ठोस पुरावे हाती आलेले नाहीत. मृत्यूचे नेमके कारण पोस्टमार्टम अहवाल आल्यानंतर स्पष्ट होईल, असे पोलिसांनी सांगितले आहे. मयत रामू गायकवाड हा बुधवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास खंडनाळला जाऊन येतो असे सांगून घरातून बाहेर गेला होता. मात्र रात्री उशिरापर्यंत तो घरी परतला नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी खंडनाळ रस्त्याच्या कडेला त्याचा मृतदेह आढळून आला. गावातील आणि नातेवाईकांच्या माहितीनुसार मयत रामू गायकवाड याचे लग्न अंदाजे सहा ते सात वर्षांपूर्वी झाले असून त्यांना दोन मुले, एक मुलगा आणि एक मुलगी असून आई वडील आणि भावासह एकत्र कुटुंबात वास्तव्यास राहतात. दरम्यान या घटनेमागे नेमके कारण काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. गावात विविध चर्चांना ऊत आला असून मात्र पोलीस तपास पूर्ण होईपर्यंत कोणताही निष्कर्ष काढणे योग्य नसल्याचे प्रशासनाचे मत आहे. या संशयास्पद मृत्यूमुळे संख आणि परिसरात भीतीचे आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असून पुढील तपास उमदी पोलीस करीत आहेत.